नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
पुण्यातील नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचा सत्तावन्नावा स्थापना दिन साजरा करण्यात आला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर आणि सनदी लेखापाल डॉ.अनिल लांबा हे सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित होते. नेव्हिल वाडिया हॉलमध्ये कॉलेजचे माजी विद्यार्थी व प्रसिद्ध सनदी लेखापाल डॉक्टर अनिल लांबा यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून केलेल्या भाषणात आर्थिक व्यवस्थापनाविषयी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, कोणत्याही संस्थेच्या किंवा कोणत्याही व्यवसायाच्या यशासाठी आणि शाश्वततेसाठी आर्थिक व्यवस्थापन महत्त्वाचे असते. आर्थिक व्यवस्थापन व्यवसायांना त्यांचे वित्त व्यवस्थित करण्यास, आवश्यक भांडवल मिळविण्यास आणि रोख प्रवाह प्रभावीपणे व्यवस्थापित करण्यास मदत करते. लांबा यांनी लिहिलेल्या रोमान्सिंग विथ बॅलन्स शीट या पुस्तकातील काही किस्से त्यांनी यावेळी कथन केले. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते कॉलेजच्या बिझनेस मासिकाचे प्रकाशन करण्यात आले. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी डॉक्टर अशोक चांडक, ट्रस्टी प्राध्यापक सचिन सानप, trustee doctor Anita Hamat, C A F O doctor Ganeshan R, Ness Wadia college of कॉमर्सच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर वृषाली रणधीर, उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर प्रकाश Chaudhari, उपप्राचार्य स्वयंवित्त अभ्यासक्रम सी ए जयश्री व्यंकटेश, ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्या सोनिया अय्यंगार या कार्यक्रमास उपस्थित होते.
Principal of this college, Doctor Vrushali Randhir madam. पुण्यातल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सनी ऐतिहासिक सत्तावन्न वर्ष पूर्ण केली आहेत आणि या सत्तावन्न वर्षामध्ये नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सनी लाखो विद्यार्थ्यांचं आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणलेलं आहे. आज जेव्हा या वर्धापन दिनाच्या निमित्ताने इथे भरपूर ॲल्युमिनाय संस्थेचे आलेले आहेत आणि प्रत्येक ॲल्युमिनायला असं वाटतंय की माझ्या आयुष्यात जे परिवर्तन घडलं ते नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये असलेल्या त्यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून घडलं. आज समाजामध्ये अनेक प्रतिष्ठित व्यक्ती या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी म्हणून गौरवाने होत आहेत. आज याचपैकी एक डॉक्टर अनिल लांबा सरांना आपण एक सत्कार केला, सन्मान केला, प्रातिनिधिक सत्कार केला. मी नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सला त्यांच्या दैदिप्यमान कामगिरीकरता मनापासून धन्यवाद देतो. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी प्राचार्य, आत्ताच्या आमच्या रणधीर मॅडम आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी घेतलेल्या कष्टामुळे हे कॉलेज या स्थानापर्यंत पोहोचलं आहे. या पुढच्या वाटचालीसाठी मी संस्थेला आणि महाविद्यालयाला मनापासून धन्यवाद देतो.
आहे ते मी शब्दात सांगू शकत नाही. मी इथेच इथूनच पासआउट झालेलो आहे आणि याच कॉलेजमध्ये एवढं मोठं ऑनर मिळालं आणि ते सुद्धा फिफ्टी सेवन फाउंडेशन डेवर, तर खूप खूप चांगलं वाटलं, खूप प्रसन्नता झाली आणि खूप मी आभार मानतो मला हे अवॉर्ड दिला म्हणून.
एक संदेश काय मराठीतून फायनान्शियल मॅनेजमेंटबद्दल?
फायनान्स मॅनेजमेंटचा संदेश एवढाच आहे की सगळ्यांना ही सब्जेक्ट कळायला पाहिजे, शिकायला पाहिजे आणि ते त्यांच्या इंटरेस्टमध्ये आहे आणि देशाच्या इंटरेस्टमध्ये आहे. जास्तीत जास्त प्रॉब्लेम जे होतात देशामध्ये, त्यांच्या स्वतःच्या जीवनात, बिझनेसमध्ये, ते फायनान्शियल मिसमॅनेजमेंटमुळे होतात आणि त्यांनी जर फायनान्स मॅनेजमेंट शिकून घेतलं तर सगळ्यांचा फायदा होईल.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी professor doctor Vrushali Randhir, principal, Ness Wadia college of commerce. आज आम्ही सत्तावन्नावा वर्धापन दिन साजरा करत आहोत modern education societies Ness Wadia college of कॉमर्सचा. एकोणीसशे एकोणसत्तर सालामध्ये स्थापना झालेलं नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स सर्वार्थाने अगदी भरभरून यश कमावत आहे. हा सत्तावन्नावा वर्धापन दिन साजरा करत असताना आमचेच माजी विद्यार्थी डॉक्टर सी ए अनिल लांबा यांना आम्ही Scholar of the Year award यावर्षी दिलेला आहे. आणि दर फाउंडेशन डेच्या दिवशी आम्ही एक लेक्चर घेत असतो. ही सिरीज गेली वीस वर्षापासून चालू आहे. आज Successful Journey of Romancing the Balance Sheet या विषयावरती व्याख्यान झालेलं आहे. अतिशय सोप्या शब्दामध्ये बॅलन्स शीट सरांनी सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे आणि खूप हसत खेळत ते व्याख्यान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे vice principal professor P N Chaudhari sir, C A Jayashree Venkatesh, Sonia Iyengar madam, हा सगळा स्टाफ आहे. आमचे सर्व हेड ऑफ the department या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यक्रमासाठी आता टाटा असेंब्ली हॉलमध्ये Scholar of the Year award दिलं जाणार आहे. त्याचे chief guest doctor Parag Kalkar sir, pro V C, Savitribai Phule Pune Vidyapeeth यांच्या हस्ते हे अवॉर्ड दिलं जाणार आहे. हा खूप सन्मान आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित आहात. आमचे माजी विद्यार्थी आहेत, माजी स्टाफ आहे आमचा, मॅथ्यू सर आहेत, जोशी सर आहेत, करमळकर सर, बरेच आमचे स्टाफ सगळा आणि ॲल्युमिनाई जो टीम इथं उपस्थित राहिलेली आहे. मला वाटतं ऐंशी पासआउट, पंच्याऐंशी पासआउट झालेले विद्यार्थी आणि या विद्यार्थ्यांनी मिळून हा कार्यक्रम सक्सेसफुल केलेला आहे. आमचे रजिस्टर झालेले ॲल्युमिनाई असोसिएशन याचं काम डॉक्टर दीपक वायाळ सर कॉर्डिनेटर म्हणून बघतात आणि ही सगळी टीम यांनी खूप चांगल्या पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे. आपण प्रेसच्या माध्यमांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करते आणि आमच्या नेस वाडिया कॉलेजच्या सत्तावन्नव्या वर्धापन दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी डॉक्टर प्रकाश चौधरी, उपप्राचार्य, नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स.
आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस आमच्या महाविद्यालयाचा सत्तावन्नावा वर्धापन दिन. वर्धापन दिन म्हटल्यानंतर एक अशी चांगली संधी असते की जेणेकरून आपण एखाद्या शैक्षणिक संस्थेचा आत्तापर्यंतचा जो काही प्रवास झालेला आहे त्याच्या त्याचा आपण सिंहावलोकन करतो. आणि नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सने गेले सत्तावन्न वर्ष वाणिज्य क्षेत्रामधील विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हे केलेलं आहे. आणि त्यामुळे या वर्धापन दिनाच्या दिवशी आमचं जे स्नेहसंमेलन भरतं त्याच्यामध्ये आमच्या संपूर्ण महाविद्यालयामधून बाहेर गेलेले जे माजी विद्यार्थी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, उद्योगामध्ये असतील, प्रोफेशन्समध्ये असतील, असे विद्यार्थी परत येतात आणि त्यांच्याशी इंटरॅक्शन करणं हा आमचा एक अत्यंत चांगला हेतू असतो. आणि म्हणून आम्ही जे फाउंडेशन डे लेक्चर ठेवतो ते scholar of the year award दरवर्षी आम्ही एका देशामधल्या नामांकित व्यक्तीला देण्याचा आमचा प्रयत्न असतो. मग त्यामध्ये नरेंद्र जाधव असतील, गीता पिरामल असतील, विजय केळकर असतील, सुरेश तेंडुलकर असतील, अशा विविध मान्यवरांना आत्तापर्यंत scholar of the year award दिलेलं आहे. ह्या वर्षीचं scholar of the year award हे आमच्याच माजी विद्यार्थ्यांना की ज्यांनी जवळ पंचेचाळीस वर्षापूर्वी आमच्या महाविद्यालयामधून ग्रॅज्युएशन केलं आणि फायनान्सच्या क्षेत्रामध्ये अत्यंत उत्तुंग कामगिरी करून त्यांनी देशामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय लेवलवर सुद्धा फायनान्शियल लिटरसीच्या माध्यमातून अत्यंत चांगली मोलाची कामगिरी केलेली आहे. आणि म्हणून कॉमन माणसापर्यंत फायनान्शियल लिटरसी पोहोचवण्याचा त्यांचा प्रवास हा या व्याख्यानामधून त्यांनी आमच्या इथे सादर केलेला आहे.